अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुलीलामृत ग्रंथाची माहिती. वामनबुवा ब्रह्मचारी हे एक महान स्वामी भक्त होते. त्यांची स्वामी समर्थावर श्रद्धा होती. वामनबुवा हे अहमदनगर येथील वांबोटी गावात राहायचे. याच गावात राहून ते स्वामी समर्थांची सेवा, उपासना, आराधना करत असत. त्यांचा स्वामींवर खूप विश्वास होता. वामनबुवा रोज स्वामींच्या दर्शनाला जात असत. वामनबुवांवर स्वामी समर्थांची विशेष कृपा होती. ते स्वामींच्या अत्यंत लाडक्या शिष्यांपैकी एक होते. या ग्रंथाची वैशिष्ट्ये. स्वामींच्या संपूर्ण चरित्राचे सार आहे. स्वामींची शिकवण व उपदेश विस्तृत आला आहे. दत्तसंप्रदाय व धर्मप्रसारातील स्वामींच्या कार्याचे वर्णन या ग्रंथात आले आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा ग्रंथ आहे. भाषा ओघवीत व रसाळ आहे. हा समजण्यास तसा सोपा ग्रंथ आहे. हा ग्रंथ स्वामी उपासकामध्ये उपासना व भक्तीची ठिंगणी टाकणारा महान ग्रंथ आहे. स्वामी भक्तांच्या नित्य उपासनेत हा ग्रंथ असावा. ब्रह्मचारी यांनी लिहिलेला ग्रंथ म्हणजे स्वामी भक्तांनी अक्षरशः डोक्यावर घेतलेला ग्रंथ आहे. गुरुलीलामृत ग्रंथ कसा वाचाल? गुरुलीलामृत हा ग्रंथ पुढील पद्धतीने वाचावा. श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ पारायण पद्धतीने वाचावा. दररोज या ग्रंथाच्या 15 ओव्या वाचाव्या. दर गुरुवारी पौर्णिमेला या ग्रंथाचा एक अध्याय वाचावा किंवा रोज एक अध्याय वाचावा. दररोज थोडा थोडा वाचला तरी चालेल. याची फलश्रुती: या ग्रंथाच्या नियमित पठणाने स्वामींची कृपा होऊन समस्यामुक्त जीवन जगू शकाल. अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. श्री स्वामी समर्थ चरित्रसारामृत. श्री गुरुलीलामृता इतकाच श्री स्वामी चरित्रसारामृत या ग्रंथात स्वामींच्या उपासनेत महत्त्व आहे.
1897 मध्ये स्वामी भक्त विष्णू बळवंत थोरात यांनी 21 अध्यायाची स्वामी चरित्र सारामृताची पोथी रचली. ही पोथी स्वामींच्या नित्य उपासनेत असली पाहिजे किंवा स्वामी भक्तांनी पठण करावी. पोथी कशी वाचाल? रोज एक अध्याय वाचा. दररोज काही ओव्या वाचाव्या. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला एक अध्याय वाचावा. या पोथीचे सप्ताह पद्धतीने वाचन करा. या पोथीचे पारायण करा. फलश्रुती: या पोथीच्या नित्य वाचनाने आपल्याला अत्यंत सकारात्मक आणि विधायक अनुभव येतील. स्वामी प्रत्येक अडचणीवर उतारा देतील. हा ग्रंथ शीघ्र फलदायी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.